वंजारा आणि मराठा या दोन नेत्यांनी एकमेकावर दसऱ्याच्या मुहूर्तावर बीड जिल्ह्यामध्ये दोन समाजाचे मेळावे होतात, एक नारायणगड आणि दुसरा भगवानगड. मित्रांनो, भगवानगडावरती धनंजय मुंडे आणि पंकजाताई मुंडे व त्यांच्याबरोबर वेगवेगळ्या पक्षाचे आणि त्यांना मानणारे वेगवेगळे नेते त्या ठिकाणी मेळाव्यासाठी आले होते. आणि त्याच दरम्यान इकडं नारायणगडावरती पण मराठा समाजाचा आणि जे काही भक्तगण आहेत त्यांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. परंतु दोन्ही समाजाने किंवा दोन्ही मेळाव्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने जी टीका झाली त्या टीकेच्या संदर्भात आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मी ॲडव्होकेट बापूसाहेब जाधव मुंबई 24 तास या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, भगवानगडावर दसरा मेळावा आणि इकडं नारायणगडावर दसरा मेळावा, या दोन्ही दसरा मेळाव्याचे जे काही आयोजक होते ते आयोजक आणि भक्त यांनी मिळून ठेवलेला हे दोन्ही मेळावे होते. परंतु मित्रांनो, ज्यावेळेस व्हिडिओमध्ये रेकॉर्डिंग करतो त्यावेळेस आपल्याला पूर्ण माहीत असतं की नेमकं या व्हिडिओमध्ये काय आहे आणि तीच गोष्ट नेमकी कोणी कोणत्या समाजावर बोललं ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर पहिलं लोकांचं म्हणणं आहे की पंकजाताई मुंडे यांनी जरांगे पाटलावर टीका केली आणि आपण हे बघण्यापेक्षा नेमकं पंकजाताई जरांगे पाटलाला उद्देशून काय बोलल्या तर या व्हिडिओमध्ये बघा.
राक्षस न्यास्तो नाबूद केले. रक्तबीजासारखा राक्षस, महिषासुरासारखा राक्षस संपवून टाकला. आजच्या कलियुगामध्ये रक्तबीजासारखा राक्षस आता जन्माला आलाय आणि हा राक्षस शरीरात नाही, तुमच्या सगळ्यांच्या बुद्धीत जन्माला आलाय. एक रक्तबीजाच्या एका रक्ताच्या थेंबातून अनेक राक्षस होत होते, उभे राहत होते. तसं आता चुकीच्या बुद्धीतून, चुकीच्या तोंडातून, चुकीच्या निर्णयातून, चुकीच्या संदेशातून अनेक राक्षस उभे राहतात आणि ते आहेत जातीवादाचे राक्षस, धर्मवादाचे राक्षस. एक स्त्री म्हणून राजकारण करत असताना मी दुर्गेच्या चरणी प्रार्थना करते की रक्तबीजाला जसं तू संपवलंस ती शक्ती आम्हाला दे आणि ह्या जे जाती पातीच्या धर्माच्या भिंती तयार झाल्यात ते राक्षस नेस्तो नाबूद करण्याची शक्ती दे.
तर मित्रांनो, बघितलं आपण की पंकजताई यांनी मराठा समाजावर आणि जरांगे पाटलावर यांच्याविषयी काय खालच्या थरावर बोलल्या ते आपण या व्हिडिओमध्ये बघितलं आहे. परंतु हाच विषय घेऊन Jarange Patil यांनी दसरा मेळाव्याच्या निमित्ताने ज्या वेळेस पंकजताई संघर्षयोद्धा मनोजदादा Jarange Patil यांच्यावर भडकल्या आणि बकासूर बोलल्या, आम्हाला शक्ती दे अशा राक्षसाचा वध करायला, असे वेगवेगळे स्टेटमेंट केले. म्हणून Jarange Patil यांनी नेमकं याच विषयावर काय बोलले आपण या व्हिडिओमध्ये बघा.
जसा की गुलामीचं गॅजेट म्हणणारे माकड आवलादी ज्या धिकार अवलादी. आता मी सांगितलं मग त्याला उत्तर, आमचं गुलामीचं गॅजेट हे. मग इंग्रज काय तुमच्या घरात राहत होता का? तुमच्या परिवारातला आहे का? आणि मग मग मी बोट सुरू केल्यावर त्याच्यासाठी लोकांच्या लेकरा बाळाला तुच्छ लेखायचं नाही. तुम्हाला त्याचा अर्थ कळतो का? गुलामीचं गॅजेट आपल्याला लागू केलं म्हणजे गॅजेट गुलामीचं होतं, म्हणजे आपले लेकर सुद्धा गुलाम समजता खरे हराम करो तुम्ही आमचे. हा? आमचे जे जे त्या पक्षात काम करतात, तिच्या संग काम करतात, त्या मराठ्याच्या पायदाशी कोण कोण आहेत? हे मराठ्याच्या पायदाशी हो, तुमची खास पायदाशी आहे ना तुमची, तर तुमच्या पोराला तुमच्या जातीला गुलामीची अवलाद म्हणलंय. करतो का प्रचार झकमाऱ्या? अरे 10-5 लाखाच्या कामासाठी कवर चाटी तू रे. स्वाभिमान जागा ठेवले तो जातीला घाण बोललं गेलं घाण. तुझ्या जे जे तिथं त्या पक्षात तिच्यासोबत काम करते त्यांच्यासाठी सांगतोय, खास तुमच्या अवलाद जर मराठीची असली ना आता, तर तुमच्या मराठीच्या लेकराला गुलाम म्हणलंय, गुलाम. मग आपली जर गुलामीचे पैदाश आहे असं जर त्यांचं म्हणणं आहे, तर मराठ्यांनी तिथं कशाला झक मारायला काम करता? तुमचा स्वाभिमान जागा व्हाव द्या ना.
अरे गेलं राजकीय करिअर खड्ड्यात, गेलं 10-5 रुपयाचं काम काढी लावीत. असा जातवान मिशा पिळणाऱ्याची अवलाद आहे, कशाला कोणाच्या पायाखाली काम करता पायाचा ठेवून. आता त्यांनी काय सांगितलं की गुलामीचं गॅजेट कशाला लागू करता? मोगाचा प्रश्न अर्धवट राहिला आणि तुम्ही तिसरं जोडीता म्हणून सांगतो. मग आता आमचं गुलामीचं गॅजेट हे निजामचं, बर ठीक. मग इंग्रज काय तुमच्या परिवारात राहत होता का घरात राहत होता? त्याचं कारण काय? तुमचा परिवारातला आहे का त्यो निजाम? आमच्या परिवारातला नाही म्हणून गुलामीच. मग आता इंग्रज ह्यो तुमच्या परिवारातला आहे का म्हणून 1931ची जनगणना घेतली, तुम्ही त्याच्या जीवावर आरक्षण घेतलं. तुम्हाला त्यांनीच आरक्षण दिलं इंग्रजाच्या जनगणनेनं. इंग्रजाच्या जनगणनेनं आरक्षण दिले तुम्हाला. मग तुम्ही कोण असं आम्ही म्हणायचं का? म्हणलो नाही, म्हणलो नाही. आपण तुमच्यासारखे बिघडलेल्या रक्ताचे नाही. म्हणलो नाही, म्हणणार नाही, म्हणायचं का असं म्हणलो. तुम्ही डायरेक्ट म्हणले आम्हाला, पण आम्ही म्हणायचं का म्हणलो. बर, याच्या पुढे जाऊन आम्ही असं म्हणलो का की बाबा आमचं गुलामीचं गॅजेट हे, मग तिकडं राजस्थानला अकबर बादशाह कोण पळून आला तर इकडं तुम्ही निजामाची चाकरी करायला लागला. अकबर होता आणि त्याने लय ठोकलं दांडकीने तुम्हाला, मग पळून इकडं महाराष्ट्रात आला. आणि मग तुम्ही निजामाच्या जनारा सांभाळणारे बनलात, व्यापारी म्हणून आला तर राज्यकर्ते म्हणलात, चला व्हा माघारी. आम्ही असं म्हणायचं का म्हणलो नाही. हा? अरे ग बाई, लय बोलताय तर सगळ्याला मापात राहावा. याच्यासाठी झक मारायला मराठ्याने तुम्हाला 30 वर्ष निवडून नाही दिलं. याच्यासाठी निवडून दिलं होय 30-30 वर्ष तुम्ही असे पान उतारे करा आमच्या अवलादीचे.
मित्रांनो, आताच आपण बघितलं की Jarange Patil आणि पंकजाताई मुंडे या नेमकं एकामेकावर काय बोलल्या ते आपण या व्हिडिओमध्ये बघितलं असेल. परंतु ही खरंच पंकजताई यांना बोलण्याची योग्य वेळ होती का? आणि योग्य वेळ होती तर अशा ते का बोलल्या? आणि नेमकं यांना जे काही मार्गदर्शक असतात ते नेमकं कोण आहे हे काही कळायला तयार नाही. कारण ज्यावेळेस भक्ती आणि शक्ती असं म्हणतात त्यावेळेस त्या स्टेजवरून असं विधान करणं हे कितपत योग्य आहे? आणि म्हणूनच Jarange Patil त्यांच्यावर भडकले आणि त्यांचं भडकणं ही साहजिकच होतं की ज्यावेळेस एखादा माणूस आरे म्हणतो त्यावेळेस आपण कारे म्हणतो, ही महाराष्ट्राची संस्कृती आहे आणि म्हणूनच Jarange Patil कदाचित भडकले असतील. मित्रांनो, आपल्याला Jarange Patil आणि पंकजताई मुंडे यांच्याविषयी काय वाटतं ते आम्हाला नक्की कळवा आणि आमचे असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला आत्ताच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.